Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरात काँग्रेसची प्रचार रॅली, प्रभाग क्रमांक 4मध्ये उत्साहपूर्ण प्रतिसाद. जत नगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसने प्रचाराची गती वाढवून प्रभाग क्रमांक 4मध्ये भव्य रॅली काढली. जत शहरातील मध्यवस्तीतून सुरू झालेल्या या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी माजी आमदार विक्रमदादा सावंत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे तसेच प्रभाग 4मधील उमेदवार उपस्थित होते. रॅलीदरम्यान उमेदवारांनी प्रभागातील नागरिकांशी संवाद साधत विविध स्थानिक प्रश्न आणि विकासाच्या मागण्या जाणून घेतल्या. रॅलीत महिलांचा सहभाग लक्षणीय असल्याचे चित्र दिसले. युवकांच्या मोटरसायकल ताफ्यामुळे वातावरण उत्साहपूर्ण बनले होते. प्रभागातील प्रमुख रस्त्यावरून मार्गक्रमण करत रॅलीचा समारोप शहरातील मध्यवर्ती ठिकाणी करण्यात आला. राजकीय निरीक्षकांच्या मते रॅलीमुळे प्रभाग 4मधील निवडणूक अधिक रंगतदार झाली असून आगामी दिवसात प्रचारात आणखी गती येण्याची शक्यता आहे. प्रशासनाने सर्व पक्षांनी आचारसंहितेचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.